परंपरागत या वीटभट्ट्या आहेत, अनेक परंपरापासून म्हणजे अनेक वर्षापासून, काही वीटभट्टे 30 वर्षापासून आहे, काही वीटभट्टे 20 वर्षापासून आहे. मग यामध्ये कुंभार समाज जो आहे, जो परंपरागत वीटभट्टे चालवूनच त्या ठिकाणी व्यवसाय करतात, असे 85 वीटभट्टे त्या ठिकाणी आहे. आणि इतर समाज जे आहे ज्यावर खाजगी जमिनीवर आहेत, दोन्ही खाजगी जमिनीवरच आहे, तर इतर वीटभट्टे 64 आहेत. सर्वांची तपासणी केली आहे. तर सभापती महोदय, हे छोटे छोटे वीटभट्टे आहेत, याला काही ते चिमणीचे नाही आहेत. आता चिमणीवाले वीटभट्टे असेल त्याला पोल्युशन कंट्रोल बोर्डाची परवानगी वगैरे वगैरे लागतं, पण हे परंपरागत व्यवसाय करणारे असे हे परिवार आहेत. आता ई क्लास जमिनीवर 11 वीटभट्टे आहेत ज्या सरकारी जमिनीवर आहे, त्यामध्ये त्यांच्याकडनं दंड वसूल करण्याची कारवाई आपण केली आहे. पण सभापती महोदय, जे माननीय सदस्याचं म्हणणं आहे की हे सर्वच वीटभट्टे आपल्याकडे परवानगी घेतली आहे या लोकांनी सर्वांनी, फक्त पोल्युशन कंट्रोल बोर्डात मात्र यांना जाण्याची गरज पडत नाही फार, कारण हे छोटे उद्योग असल्यामुळं मला असं वाटतं की जे काही स्वामित्व यांच्याकडनं जे वसूल करायला पाहिजे तेवढं वसूल केलं आहे. 30,48,000 आपण स्वामित्व वसूल केला आहे. काही एका प्रकरणामध्ये 1,84,000 केला आहे, 4 प्रकरणामध्ये 5,06,000 केला आहे. तर या ठिकाणी मला असं वाटतं की हे परंपरागत व्यवसाय असल्यामुळं या व्यवसायाला फार काही असं एकदम आजच तोडून टाका, आजच काढून टाका, यावर मोठा व्यवसाय लोकांचा, एका एका वीटभट्ट्यावर 50-60 मजूर पोट भरतात, कुंभार समाज आहे.
289ला दे.
तर मला असं वाटतं की याच्यामध्ये पुन्हा तपासणी करू आणि फारच त्या ठिकाणी जर पोल्युशन कंट्रोल बोर्डाच्या नियमाच्या बाहेर, म्हणजे आता नियम लागत नाही पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे, ते चिमणी
नंतर देतो नका याच्यात
नाही, हे फार छोटे आहे बाळापूरमधले.
बटन दाबा ना, बटन दाबा,
मी तेच सांगतो की ज्या चिमणीच्या वीटभट्ट्या आहे त्यावर पोल्युशन कंट्रोल बोर्डाची परवानगी लागतं.
बटन दाबा ना. हे
छोटे छोटे जे आहे गावातले त्यांना लागत नाही. त्यामुळं मला असं वाटतं की याच्यामध्ये पुन्हा जर अमोल मिटकरीची मागणी असेल तर पुन्हा तपासून घेऊ. पण हे परंपरागत व्यवसाय करणारे छोटे छोटे लोक आहेत, याची तपासणी याच्यातला कोणी जर वेगळ्या मार्गाने किंवा पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे नियम किंवा महसूल खात्याचे नियम, स्वामित्व डुबवणे असं कोणी व्यापारी असतील त्याच्यात याच्यामध्ये मात्र लक्ष टाकलं जाईल. पण यावर हे परंपरागत व्यावसायिक असल्यामुळं यांना त्या ठिकाणी थोडं आपण रिलॅक्सेशन दिलं आहे, म्हणजे शासनाने फार लक्ष टाकलं नाही आहे, तर यामध्ये पुन्हा एकदा तपासणी करू.
मला वाटतं आता सविस्तर उत्तर दिलं आहे मंत्री महोदयांनी, सविस्तर उत्तर दिलं आहे. पुढे जाऊया आपण. अनुक्रमांक 5 442 अमित गोरखे.
दोषी अधिकाऱ्याबद्दल मी सांगितलं आधी की शासनाने फार म्हणजे आमच्या अधिकाऱ्यांनी फार लक्ष टाकलं नाही. छोटे छोटे व्यावसायिक असल्यामुळं,
कुंभार समाज असल्यामुळं फार छोटे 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 हे व्यावसायिक आहेत आणि ते व्यवसाय करून पोट भरतात. मोठ्या प्रमाणात मजूर त्या ठिकाणी आहे. पण या ठिकाणी काही जर अवैध होत, हे खाजगी आहे सर्व.
फक्त 10 वीटभट्टे असे आहे मिटकरीचे जे थोडे ई क्लास जमिनीवर आहे, म्हणजे सरकारी जमिनीवर आहे, त्याच्याही परवानगी घेऊन करता येतं, पण त्यांना एकदा तपासून घेऊ आणि मग जर कोणी दोषी आढळलं तरच मग कारवाईचा प्रश्न उठतो.
प्रश्नोत्तराचा तास संपला. सचिव, लेईंग झाल्यावर आपण लेईंग झाल्यावर देतो.
महोदय, मी आपल्या अनुमतीने अतारांकित प्रश्नोत्तराची पहिली व दुसरी यादी सभागृहाच्या पटलावर ठेवतो.
अतारांकित प्रश्नोत्तराची पहिली व दुसरी यादी सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली.
सदर अतारांकित प्रश्नोत्तराची ही यादी आपल्याला संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल.
अभिनंदनपर प्रस्ताव.
संसदीय कामकाज मंत्री.